नागपूर येथे झालेली दंगल आणि पोलिसांवर झालेल्या दगडफेक आणि हिंसाचाराच्या निषेधार्थ आज अकोले शहरातील हिंदुत्ववादी संघटना, सकल हिंदू समाज आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये नागपूर येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी अकोले पोलीस स्टाफ, विश्व हिंदू परिषद मठ मंदिर संपर्क प्रमुख सुनील गीते, भाजपचे कार्यकर्ते, हिंदुत्ववादी संघटनेचे आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
Nagpur येथे जी दंगल घडली आणि त्यामध्ये पोलीस बांधव आणि आमचे जो स्टाफ आहे त्यांच्यावर जे हल्ले करण्यात आले त्या संदर्भात अकोले येथील सर्व हिंदुत्ववादी संघटना तसेच सकल हिंदू समाज, विशेष करून बजरंग दल, VHP आणि भाजपाचे सदस्य यांनी सगळ्यांनी आज आम्हाला निवेदन दिलं, त्या घटनेचा निषेध केला आणि त्यांच्यावर पुढील कारवाई करावी अशा अशा आशयाचे निवेदन दिलेले आहे. त्या संदर्भात मी सांगू इच्छितो की आपण जे निवेदन दिले आहे ते आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत निश्चित पोचवू आणि त्यांच्यावर कारवाई करण्यास उद्युक्त राहू.
औरंगजेबाच्या कबरी संदर्भात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने संपूर्ण महाराष्ट्रभर शांततेच्या पद्धतीने आंदोलन केलं आणि त्याला गालबोट लागलं नागपूर या शहरामध्ये. नागपूर शहरामध्ये सुद्धा औरंगजेबाची कबर काढावी, त्यांनी हिंदूंवर एवढे अत्याचार केले, त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी संपूर्ण बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, सकल हिंदू समाजाने निवेदन ज्यावेळेस द्यायला दिलं आणि त्यानंतर हे सगळं षडयंत्र सकाळी 10, 10:30 वाजता निवेदन दिलं आणि दुपारी 2-3 नंतर हे सगळं षडयंत्र त्यांनी रचलं. ज्या तिथे एक पार्किंगचं एक ठिकाण आहे का जिथं ज्या ठिकाणी सगळा समाज त्या ठिकाणी पार्किंग करतो, पण त्या दिवशी जो मुस्लिम समाज जो होता त्या ठिकाणी त्यांनी तिथे पार्किंग केली नाही आणि रस्त्यांवर एवढे दगड आले कुठून? सगळा हा जो कट होता हा सगळा पूर्वनियोजित हा सगळा कट होता आणि प्रत्येक वेळेस पोलिसांवर, पोलीस कॉन्स्टेबल महिलांवर सगळे ह्या अत्याचार होतो. याच्या आधी पण मुंबईसारख्या शहरामध्ये आझाद मैदानावर सुद्धा हा सगळा प्रकार घडलेला होता. असं जर वारंवार सगळं घडत असेल तर सर्व पोलीस बांधवांच्या पाठीशी बजरंग दल आणि सर्व सकल हिंदू समाज हा खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे इथून पुढे जर अशा काही घटना घडत असतील पोलिसांच्या बाबतीत तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, याची सगळ्यांनी नोंद.